माझ्या म्हणा माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये आम्ही त्यांना रडताना बघितलंय, म्हणजे हुदके देऊन देऊन ते रडतायत आणि आम्ही पहिल्यांदा त्यांना एवढं रडताना बघत होतो आणि आम्ही म्हणत काय झालंय, आई त्यांना सांगते, सगळं सांगते.
हां.
लग्नात आमची बिदाईची वेळ आणि त्यांचं रडणं चालू.
हं.
बरं, बिदाई झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी सासरी गेलो आणि त्याच्यानंतर पण दोन दोन तीन तीन महिने आई सांगायची रोज रात्री फोन करून, अगं तुझं बाबा किती रडतायत, तुम्ही मुली गेल्या म्हणजे रोज दिवसभर फिरायचं, लोकांची कामं करायची, रात्री घरी आलं की रडायला सुरुवात करायची.
हं.
म्हणजे ते हळवे बाबा आम्ही प्रत्येकाने त्यावेळेस बघितलं की मुलींमध्ये एका वडिलांचा किती जीव असू शकतो आणि ती मुलगी जरी सासरी गेली पण ती आपल्यापासून दुरावली हे सहन होत नाही वडिलांना.
म्हणजे हं, हं. जीव असतो. हं. ती फीलिंग म्हणजे प्रत्येक मुलीचा बाप लग्नामध्ये रडतोच रडतो, ते हेच कारण की ती फीलिंग आहे.
हो हो. ते माझं हां, जी मुलगी गेली आणि असे दोन चार महिने ते लिटरली रडलेत आणि आई त्यांना समजवते.
माझ्या पोटचा गोळा, माझी मुलगी गेली आता. हं.
म्हणजे उलटं होतं, मला असं वाटायचं की आई आम्ही गेल्यानंतर रडेल, तर इथे वडील रडत होते आणि आई त्यांना समजवत होती.
<laughs> <chuckles> हां.
अशी प्रसंग आहेत. पण हळवे बाबा होतात अजूनही. बरेचदा आम्ही मुलींसाठी त्यांचं मन अजूनही हळवं होतं.